नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. माझं नाव आहे स्वरा राजेश मांडवकर आणि माझ्या Mandavkar family vlogs तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजचा दिवस तुमचा चांगला, सुखाचा, आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज मी तुम्हाला इथे साडीला फॉल बिडिंग कशी करायची याचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर कालचा व्हिडिओ किती जणांनी पाहिला तर मला कमेंट करून अजिबात सांगितलेलं नाही आहे. तर कालचा व्हिडिओ पहा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग पटकन आपण या व्लॉगला सुरुवात करूया.
तर जसं की काल मी तुम्हाला कालच्या व्लॉगमध्ये सांगितलेलं की मशीनमध्ये मी ऑइलिंग करून ठेवलेलं होतं. मला साडी एक अर्जंटमध्ये फॉल बिडिंग करून द्यायची होती, तर ती मी आज साडी इथे फॉल बिडिंग करणार आहे आणि साडी फॉल बिडिंग कशी करायची तोसुद्धा व्हिडिओ तुमच्यासोबत इथे शेअर करणार आहे. मग जर का तुम्हाला शिवण क्लास करायचं असेल किंवा तुम्ही घरी बसून जर तुम्हाला साडी फॉल बिडिंग वगैरे करण्याचा बिझनेस चालू करायचा असेल तर तुम्ही करू शकता. यासाठी फक्त काय करा माहिती आहे, जे पैसे देतील ना त्यांनाच तुम्ही इथे साडी फॉल बिडिंग वगैरे करून द्या. नाहीतर काही काही जणं काय करतात, आपल्याकडून शिवून घेतात कपडे वगैरे पण आपल्याला पैसे देत नाही. कारण का माझ्यासोबतसुद्धा असंच खूप वेळा घडलेलं आहे. त्यामुळे जी लोकं पैसे देणारी वाटतात ना त्यांनाच मी इथे फॉल बिडिंग वगैरे करून देते किंवा ब्लाऊज वगैरे किंवा ड्रेस शिवायचा असेल तर तर अशाच लोकांना मी देते जी मला पैसे देतात त्यांना. बाकीच्यांना मी सांगते माझी मशीन खराब झाली आणि मग मी त्यांना करून देत नाही. तर आता इथे एक फॉल बिडिंगची साडी आलेली होती. तर सर्वात अगोदर मी आधी मशीन आहे ना ती चांगली कपड्याने पुसून घेतलेली आहे, कारण का यामध्ये ऑइलिंग करून ठेवलेलं होतं ना, ते जर ऑइल साडीला लागलं तर साडी खराब होईल, त्याला डाग पडतील ऑइलचे. यासाठी सर्वात अगोदर मी मशीन चांगली साफ करून घेतली. आता अशा पद्धतीने धागा भरून घेते. ही माझ्या पप्पांची मशीन आहे, म्हणजे याला खूप वर्ष झाली, म्हटलात तरी तुम्ही तीस पस्तीस वर्ष झाली असतील या मशीनला. फक्त हे मुंडकं आहे ना ते वेगळं आहे आणि ही फुल सेटलची मशीन आहे आणि फुल सेटलच्या मशीनचं मुंडकं मी खाली ठेवलेलं आहे आणि ही जी फॉल बिडिंगची आहे ती हाफ सेटलची मशीन आहे. तर ही हाफ सेटलची मशीन यावरती थोडी शॉर्ट बसते. तर पाहू शकता इथे थोडंसं ना मी इथे नोटबुकचा कागद लावून घेतलेला आहे. तर इथे ना कमी बसते ही मशीन, तर यासाठी नोटबुकचा कागद लावून अशा पद्धतीने मशीन मी सेट करून घेतलेली आहे. तर यावरती पायंडल मारायचं नसतं, तर मी याला मोटर बसवून घेतलेली आहे. म्हणजे काय आपल्याला इथे पायाने फक्त प्रेस करायचं आहे आणि आपोआप ही मशीन चालू होते. तर अशा पद्धतीची मोटर घेतलेली आहे मी. मग ही दोन्ही मशीनींना मी वापरते. जर ब्लाऊज शिवायचं असलं तरीसुद्धा वापरता येते आणि फॉल बिडिंग करायची असली तरीसुद्धा ही मोटरचा वापर करू शकतो. म्हणजे पाय कसे दुखतात ना पायंडल मारून, त्यामुळे काय करायचं, अशी जर पायाची मशीन घेतलात ना तर पायसुद्धा दुखणार नाही आणि आपलं काम आहे ना ते अर्ध्या तासाचं काम असलं ना तर ते पंधरा मिनिटामध्ये होऊन मोकळं होतं आपण.
तर आता अशा पद्धतीने आता मी ही साडी फॉल बिडिंग करून घेते. तर याची सेटिंग वगैरे करून घेतलेली आहे. सर्वात अगोदर बिडिंग करताना ना आपल्याला इथे दोन सेटिंग असतात. तर एक अशी छोट्या आकारामध्ये एक बटन आहे, ते एक नंबरवरती ठेवायचं आणि जो गोल राऊंड असतो तो आपल्याला इथे दोन नंबरवरती ठेवायचा आहे. त्यामुळे बिडिंग येते, छान अशी बारीक बिडिंग येते साडीला. तुम्ही पाहू शकता इथे मी एक पदराची बाजू मी चांगली बिडिंग करून घेतलेली आहे. आता दुसरी बाजू मी इथे बिडिंग करून घेणार आहे. तर आपल्याला इथे चांगली बाजू कोणती, आतली आणि बाहेरची बाजू कोणती ते बघून आपल्याला इथे बिडिंग करायचं आहे. तर आता मी आतल्या बाजूनेही बिडिंग करायला सुरुवात केलेली आहे. तर ही माझ्या पप्पांची बिडिंगची मशीन आहे. म्हणजे याची पार्ट वगैरे होता तो खराब झाला, पण याचं मुंडकं होतं ना ते चांगलं होतं, तर ते मी इकडे घेऊन आलेली आहे मुंबईला. तर याच्यावरती मी फॉल बिडिंग वगैरे करते. तरी अजूनपर्यंत तर खूप चांगली अशी मशीन चालते. काही वेळेस मी याला सर्व्हिसिंगसुद्धा करून आणते, पण याच्यावरती जास्त एवढं काम नसतं माझं. फक्त सीझनला फॉल बिडिंग करायच्या भरपूर साड्या असतात. तर आता अशा पद्धतीने दुसरी पण मी इथे बिडिंग करून घेतलेली आहे बाजू, पाहू शकता. आता याला आपल्याला फॉल लावून घ्यायची आहे. तर मला पहिल्यापासूनच टेलरिंगची खूप आवड होती. म्हणजे माझी बारावी झाल्यानंतर आमच्या इथून कॉलेज लांब असल्यामुळे मला आईने कॉलेजमध्ये पाठवलेलं नाही. तर मग दुसरा कोर्स कोणता करायचा, तर मी कॉम्प्युटर वगैरे केला नाही. फक्त माझी आई बोलली की तू शिवण क्लास कर म्हणून. शिवण क्लास कसं आहे म्हणजे त्याला मरण नाही. आपण जर कमवायचं म्हटलं ना तर मग हे शिवण क्लास करूनसुद्धा आपण खूप पैसे कमवू शकतो. फक्त आपल्यात कमवायची तेवढी ताकद पाहिजे. तर यासाठी आईने मला स्वावलंबी बनवण्यासाठी म्हणून शिवण क्लासच्या क्लासला घातलेलं. तर मी मनापासून असा क्लास तो पूर्ण केला आणि आत्तापर्यंत छान असे कपडेसुद्धा शिवते, साडी फॉल बिडिंग करते. आणि हा शिवण क्लास आहे तो फक्त मी तीन महिन्यामध्ये शिकलेली. म्हणजे ज्यांच्याकडे मी शिवण क्लास शिकत होती, म्हणजे माझ्या आईची ओळखीचीच होती. माझी आई कशी प्रायव्हेट बँकेमध्ये कामाला होती, तर तिच्या ओळखीवरती मला त्या शिवण क्लास शिकवणाऱ्या काकींकडे मला क्लाससाठी घातलेलं होतं. तर त्या प्रेग्नंट असल्यामुळे त्यांचे जे शिवायचे कपडे असायचे, म्हणजे कस्टमर लोकांचे जे कपडे असायचे ना, तर त्या मला बोलायच्या की तू मला शिवून दे, मी तुला शिकवते, अशा अशा पद्धतीने तू शिवून दे, मग मी तुला त्यातले अर्धे पैसे देत जाईन म्हणून. तर मग त्यांनी मला असं शिकवून शिकवून मी पटकन शिकली आणि मी त्यांची ब्लाऊजसुद्धा शिवून दिली. म्हणजे जास्त फोकस माझा ब्लाउजांवर होता. त्या कशा ब्लाऊजं जास्त घ्यायच्या शिवायला, तर त्यांच्या इकडे मी ब्लाऊजं शिव शिवली आणि त्यांना मी शिवून द्यायची ब्लाऊजं.
त्यामुळे शिवण क्लास माझं अगदी पक्कं झालेलं होतं इथे. तर मी काही त्यांच्याकडून पैसे घेतलेले नव्हते, कारण का त्या आमच्या ओळखीच्यासुद्धा होत्या आणि म्हणजे मला श खूप चांगलं असं त्यांनी गाईड केलेलं होतं इथे. तर मी तीन महिन्यामध्ये छान असं टेलरिंगचा क्लास कंप्लीट केला माझा. आणि फॉल बिडिंग करायची म्हटलं तर माझे पप्पा आणि माझी आईसुद्धा फॉल बिडिंग करायची. माझे पप्पा आहेत ते जेंट्स आणि लेडीज टेलर दोन्ही होते आणि ते बँकेमध्ये कामालासुद्धा जाऊन ते लेडीज कपडे शिवायचे आणि जेंट्सचे कपडेसुद्धा शिवायचे. तर शिवण क्लास हा आमच्या खानदानातच होता असं म्हटलं तरीसुद्धा चालेल. तर मग हे शिवण क्लासमधली साडी फॉल बिडिंग करायची ते माझ्या आईने आणि मला बहिणीने शिकवलेलं. मी फक्त क्लासला जाऊन ड्रेस, पंजाबी ड्रेस, परत चुडीदार आणि ब्लाऊज वगैरे असे शिकलेली होती. कारण का मला अशी आवड होती की वेगवेगळे गळे तयार करायचे, वेगवेगळे ड्रेस शिवायचे. एखाद्याच्या अंगामध्ये जर कला असली तर आपण अजिबात कुठेही उपाशी राहू शकत नाही, तर आपण हे काम करून आपलं पोट भरू शकतो मेहनत करून. तर पहा अशा पद्धतीने आता मी काय केलं, ही फॉल आहे ना, फॉलचीसुद्धा आतली बाजू आणि बाहेरची बाजू असते ती बघून घ्यायची आहे आणि जी खालची बाजू असते त्यालाही आपल्याला फॉल लावून घ्यायची आहे. तर आपल्याला जी आतली बाजू असते ना ती आतमध्ये घालायची आहे ही पहा अशा पद्धतीने. आणि ही आता फॉल लावून घ्यायची आहे पूर्ण अशी. आणि ज्या वेळेला फॉल लावतो त्यावेळेलासुद्धा आपल्याला ह्या दोन सेटिंग करून घ्याव्या लागतात. तर आता अशा पद्धतीने हा माझा शिवण क्लास होता. म्हणजे मला स्वावलंबी होण्यासाठी माझ्या आईने खूप मदत केली मला आणि त्यामुळे मी खूप पैसासुद्धा कमवला. म्हणजे बारावी झाल्यानंतर मी तीन महिने क्लास केला फक्त. क्लास केल्यानंतर मी इथे माझं स्वतःचं टेलरिंगचं एक दुकान चालू केलेलं. म्हणजे मी ज्या ठिकाणी राहत होती गावाला त्या ठिकाणी बाजारामध्ये एक मी दुकान घातलेलं होतं. तिथे मी पंजाबी ड्रेस शिवायची, चुडीदार शिवायची आणि ब्लाऊजसुद्धा शिवायची वेगवेगळी. तर मग त्यातून मला दहा ते बारा हजार एवढं इन्कम व्हायचं. म्हणजे दोन हजार बारा साली असेल, दोन हजार बारा बारा साली, म्हणजे दहा ते बारा हजार म्हणजे खूपच झाले त्यावेळेसाठी. आणि मला भाडंसुद्धा खूप कमी होतं त्या दुकानाचं. तर दोन अडीच हजार रुपये फक्त भाडं होतं आणि उरलेले पैसे मी सेविंग करून ठेवायची आणि घरामध्ये द्यायची. तर पहा अशा पद्धतीने मी इथे फॉल लावून घेतलेली आहे. आता याला आपल्याला हात शिलाई घालून घ्यायची आहे. एका साईडने फक्त आपल्याला खाली बिडिंग करून घ्यायची आहे आणि आता वरची साईड असते ती हाताने आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. आता ही मोटरची वायर काढून ठेवलेली आहे आणि इथे मोटर चांगली वरती मशनीवरती ठेवून दिलेली आहे, कारण का यावरती जरा जरी पाय लागला किंवा कोणतीही वस्तू पडली तर ती मोटर आपोआप चालू होते. यासाठी मी याची पिन काढून घेतलेली आहे आणि व्यवस्थित पुन्हा ही मशीन झाकून ठेवलेली आहे. आता याला हात शिलाई घालून घ्यायची आहे.
तर हात शिलाई घालण्यासाठी काय करायचं आहे, जो कपडा असेल ना त्याच कपड्याचा आपल्याला इथे धागा घ्यायचा आहे आणि हात शिलाईसाठी एकदम बारीक पॉईंट असतो ती सुई आपल्याला इथे वापरायची आहे. तर आता पहा, सर्वात अगोदर मी काय केलं आहे, मुलाचं इथे पॅड घेतलेलं आहे स्कूलचं. तुम्ही इथे पाट घेऊ शकता किंवा पाटी पण घेऊ शकता, स्कूलमध्ये वापरले जाते ती. तर आता इथे सर्व अशी बिडिंग केलेली फॉल असते ना ती चांगली सेट करून घ्यायची आहे. हे पहा, आणि याला हाताने शिलाई घालताना आपल्याला डबल धागा वापरायचा आहे. जर तुम्ही सिंगल धाग्याने ही शिलाई घातलात ना तर ही शिलाई निघून जाते. आपण ज्या वेळेला साडी घासतो ना, फॉल घासतो त्यावेळेला निघून जाते, यासाठी आपल्याला डबल धागा वापरायचा आहे. तर पहा, मी इथे बारीक पॉईंटची अशी सुई घेतलेली आहे. बारीक पॉईंटची घेतल्यामुळे काय होतं, जास्त जाडसुद्धा ही शिलाई पडत नाही, कारण का आपल्याला थोडी बारीक अशी शिलाई घालायची असते, न दिसणारी. तर आता मी इथे डबल धागा तोडून घेतलेला आहे. आता बारीक अशी याला शिलाई घालून घेते. पहिलं मला आहे ना बारीक शिलाईसुद्धा घालायला यायची नाही, तर आई मला खूप शिकवायची की अशी अशी कर, अशी कर, मग तसं होईल. तर मग आईने मला खूप गाईड केलेलं आहे शिवण क्लाससाठी आणि बहिणीने सुद्धा केलेलं आहे. तर पाहू शकता अशी अशी आपल्याला पाव पाव इंचावरती ही सुई अशा पद्धतीने रुतवून ही शिलाई घालून घ्यायची आहे. हे पहा, आता मी खूप एक्सपर्ट झालेली आहे, पहिलं मला एवढं काहीच जमायचं नाही. तर पाहू शकता मस्त अशी बारीक शिलाई घालायची आहे आपल्याला. हे पहा, तुम्हाला मी जवळून सुद्धा दाखवते, बाहेरून आपल्याला ही शिलाई दिसली नाही पाहिजे अशा पद्धतीने घालायची आहे. हे पहा, तर आता मी पूर्ण साडीला हाताने अशी शिलाई मारून घेते. तुम्ही मशीनने सुद्धा, त्या फॉल बिडिंगच्या मशीनने सुद्धा मारू शकता, पण ती शिलाई ना कशी दिसते, दिसण्यात येते आणि आपण हाताने घातलेली शिलाई दिसत नाही. तर यासाठी जास्त कोण हातानेच शिलाई घालायची फॉल बिडिंग करताना. आता मी सर्व साडीला अशाच पद्धतीने शिलाई मारून घेते. तर मग आजचा व्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग आजचा व्लॉग इथेच थांबवते आणि उद्या एका नवीन व्लॉगसहित भेटूया. तोपर्यंत बाय.